24 एप्रिल वरुथिनी एकादशीच्या दिवशी ही एक गोष्ट जरूर खा, छप्पर फाडून पैसा येईल. नमस्कार मित्रांनो, आपले मनःपूर्वक स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, 24 एप्रिलला येणाऱ्या वरुथिनी एकादशीच्या रात्री जर तुम्ही ही एक खास गोष्ट खाल्ली तर तुमच्या घरी पैशांची कमतरता कधीच भासणार नाही. आज आपण 24 एप्रिलला येणाऱ्या वरुथिनी एकादशीबाबत एक खास माहिती सांगणार आहोत. या दिवशी जर रात्री एक खास वस्तू खाल्ली तर घरात धनसंपत्तीची इतकी वाढ होईल की कधीच तुटवडा जाणवणार नाही. स्त्रिया हे एकादशीचे व्रत संतान सुख, घरातली समृद्धी आणि मानसिक शांतीसाठी करतात. भक्तांनो, असे मानले जाते की वरुथिनी एकादशीच्या दिवशी स्नान केल्यास सर्व दुःख, अडचणी दूर होतात आणि हे व्रत केल्यास जीवनातील अनेक अडचणीही नाहीशा होतात. जरी व्रत सहसा निर्जल म्हणजेच पाणी न पिता ठेवले जाते, तरीही या दिवशी रात्री एक खास वस्तू खाणे खूप शुभ मानले जाते. यामुळे केवळ धनवृद्धीच होणार नाही, तर तुम्ही हाती घेतलेले प्रत्येक कार्य यशस्वी होईल. प्रिय भक्तांनो, हा छोटासा उपाय नक्की करा. वरुथिनी एकादशीचा दिवस खूप पवित्र आणि विशेष मानला जातो. या दिवशी हा उपाय केलेल्या भक्ताच्या आयुष्यातून दुःख, पीडा, अडचणी दूर होतात. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा इतकी होते की माणसाला खूप मेहनत न करता सुख, समृद्धी प्राप्त होते. माता भगिनींना विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ पूर्ण पाहा आणि जाणून घ्या की वरुथिनी एकादशीच्या दिवशी कोणती वस्तू खाणे शुभ ठरते. तसेच या दिवशी तुळशीच्या झाडामध्ये एक खास वस्तू बांधणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस खूप पुण्यदायी असतो. या दिवशी केलेले दानपुण्य अनेक पटींनी अधिक फळ देते. प्रिय भक्तांनो, जर राहू दोष किंवा पितृदोष असेल तर या दिवशी केलेले उपाय ते दूर करू शकतात. जर तुम्ही वारंवार अपयशाने त्रस्त असाल तर हा दिवस तुमच्यासाठी फारच खास असू शकतो. हा दिवस तुम्हाला नव्या यशाच्या दिशेने घेऊन जाईल. जो भक्त जय माता लक्ष्मी किंवा जय भगवान विष्णू अशी कमेंटमध्ये श्रद्धेने लिहितो त्याला निश्चितच लाभ होतो. 24 एप्रिलला कोणती वस्तू खरेदी करावी याबद्दलही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्यामुळे तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल होऊ शकतात. ही वस्तू घरी आणा आणि बघा तुमचे नशीब कसे पालटते. त्यामुळे प्रिय भक्तांनो, ही एक गोष्ट वरुथिनी एकादशीच्या दिवशी नक्कीच खा आणि घरात ही वस्तू आणा.
तुमच्या घरात कधीच धनदौलतीची कमतरता भासणार नाही, घर समृद्ध राहील आणि तुम्हाला सतत लाभ मिळत राहील. अनेक लोक व्हिडिओ अर्धवट पाहतात, अशा लोकांना जीवनात यश मिळत नाही. माता भगिनींना विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा. फक्त 10 ते 15 मिनिटे देऊन हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओचे संपूर्ण दर्शन केल्यानेही तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतो आणि यशाच्या नव्या दिशा खुल्या होऊ शकतात. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुळशीमध्ये कोणती वस्तू बांधल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरी येतील आणि धनाची कधीच कमतरता भासणार नाही. यानंतर आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की नवीन वर्षासारख्या शुभ दिवशी कोणती वस्तू खाणे अत्यंत फायदेशीर असते. जर तुम्ही ती गोष्ट खाल्ली तर ती मंत्रांनी सिद्ध होते आणि तिचा प्रभाव इतका अद्भुत असतो की स्वतःलाच विश्वास बसणार नाही की एवढा मोठा फायदा कसा झाला. म्हणूनच प्रिय भक्तांनो, माता भगिनींनो, आता आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. आम्ही सांगितलेल्या गोष्टी पूर्णतः सत्य असतात आणि त्याचा प्रभाव तुम्ही स्वतःच्या जीवनात पाहू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही उपाय दिला तर तो नियमाने आणि योग्य पद्धतीने करणे अत्यावश्यक आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय भगवान विष्णू नक्की लिहा. भक्तांनो, तुम्हीही एका रात्रीत लक्षाधीश बनू शकता. फक्त तुळशीच्या झाडात आजच ती एक गोष्ट बांधा. वास्तुशास्त्रात तुळशीला विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की घरात असलेले तुळशीचे झाडही माणसाचे नशीब बदलू शकते. तुळशी मातेला प्रसन्न केल्यास घरात धन, सुख, समृद्धी टिकून राहते. हिंदू धर्मात तुळशीला फार मोठे महत्त्व आहे. मान्यता आहे की तुळशीच्या झाडात माता लक्ष्मी वास करतात आणि दररोज तुळशीची पूजा केल्यास लक्ष्मी मातेची कृपा मिळते. वास्तुशास्त्रात तुळशीशी संबंधित काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या खूप उपयुक्त मानल्या जातात. भक्तांनो, या गोष्टी अंगीकारल्यास कधीही धनाची कमतरता भासत नाही. शास्त्रांनुसार तुळशी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णूंचा नैवेद्य अपूर्ण मानला जातो. वरुथिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही भगवान विष्णूंना प्रसन्न केले तर लक्ष्मीमाता सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतात, कारण त्या विष्णूंच्या अर्धांगिनी आहेत. तुळशीचा उपयोग करून लक्ष्मीमातांचे आशीर्वाद मिळू शकतात, कारण तुळशी देखील लक्ष्मीजींचेच स्वरूप मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी रोज सकाळ संध्याकाळ पूजावी, त्यामुळे केवळ लक्ष्मीमातांची कृपा मिळते असे नाही, तर भगवान विष्णूंचे आशीर्वाद देखील मिळतात. वास्तुशास्त्र सांगतो की तुळशी संबंधी उपाय केल्यास चांगले परिणाम हमखास मिळतात.
माता भगिनींनो, नवीन वर्षात म्हणजेच वरुथिनी एकादशीसारख्या दिवशी वास्तुशास्त्रात तुळशी संबंधी काही उपाय सांगितले आहेत. भक्तांनो, या उपायांपैकी एक उपाय तुमचे नशीब बदलू शकतो. त्यासाठी एक छोटासा कलावा म्हणजेच रक्षासूत्र घ्या आणि तुळशीच्या झाडाला बांधा. असे केल्यास लक्ष्मीमातांची कृपा कायम राहते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हिंदू धर्मात कलावा रक्षासूत्र मानला जातो. त्यामुळे तुळशीच्या झाडावर तो बांधल्यास माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. वरुथिनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाला दूध अर्पण करा. गुरुवारचा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. त्या दिवशी तुळशीवर थोडेसे कच्चे दूध अर्पण केल्याने झाडही टवटवीत राहते आणि लक्ष्मी मातेची कृपाही टिकून राहते. त्यामुळे कुंडलीत बृहस्पती ग्रहही बलवान होतो. वास्तुशास्त्रात दररोज तुळशीची पूजा करण्याची शिफारस करण्यात आली आहे. घरातील स्त्रिया दररोज स्नान करून तुळशीला पाणी अर्पण करतात, यामुळे घरात सुखशांती नांदते. एक गोष्ट लक्षात ठेवा, एकादशी व रविवारी तुळशीला पाणी घालू नये, कारण असे मानले जाते की त्या दिवशी तुळशी माता उपवास करतात आणि पाणी अर्पण केल्यास त्यांचा उपवास भंगतो. जेव्हा तुळशीला पाणी देता तेव्हा ते पाणी झाडाच्या पायांवर म्हणजेच मुळांवर पडण्याची काळजी घ्या. हा तुळशीचा अपमान मानला जातो. भगवान श्रीकृष्णांनी म्हटलं आहे की रोज तुळशीचे दर्शन केल्याने स्वर्गाची प्राप्ती होते आणि तिचं सेवन केल्याने सर्व पाप नष्ट होतात. तुळशीचं झाड घरासमोर लावावं आणि पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणे शुभ मानले जाते. तुळशीच्या कुंडीत जर इतर कोणतं झाड उगवू लागले तर ते काढून टाकावे. जर तुळशीचे नवीन रोप आपोआप उगवू लागली तर ती गरजू लोकांना दान द्यावी. असे म्हटले जाते की जेव्हा घरात आपोआप अनेक तुळशीची झाडे उगवू लागतात तेव्हा समजा लक्ष्मी मातेचे आगमन झालेले आहे. प्रिय भक्तांनो, आपल्या माहितीसाठी कळवू इच्छितो की वरुथिनी एकादशीचं व्रत महिला आपल्या कुटुंबावर आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी आणि त्यावर विजय मिळवण्यासाठी करतात. 2025 मध्ये वरुथिनी एकादशीच्या दिवशी भद्रायोग असणार आहे, कारण 24 एप्रिल हा दिवस वर्षातील सर्वात मोठ्या हिंदू सणांपैकी एक मानला जातो. सर्व एकादशींपैकी वरुथिनी एकादशी ही सर्वात प्रभावशाली मानली जाते. या व्रताचा प्रभाव काही दिवस आधीपासूनच जाणवू लागतो. तर अशा सायाच्या प्रभावापासून वाचण्यासाठी कोणते उपाय करावे, पूजा कशी करावी, व्रत कधीपासून सुरू करायचे आणि पारण कधी करायचे, या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
प्रिय भक्तांनो, या दिवशी जप, ध्यान आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. वरुथिनी एकादशी 2025 मध्ये पूजेचा शुभ मुहूर्त खालीलप्रमाणे आहे. वरुथिनी एकादशी ही हिंदू पंचांगानुसार वैशाख मासाच्या कृष्ण पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते आणि उपवास धरला जातो. वरुथिनीचा अर्थ असतो रक्षण करणारी. या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. हे व्रत पुण्य, मोक्ष आणि सर्व प्रकारच्या कष्टांपासून रक्षण करणारे मानले जाते. पूजन विधी. व्रताच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमी तिथीला सात्विक भोजन करावे आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. वरुथिनी एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूची पूजा करावी. व्रत धरून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि रात्री जागरण व भजन कीर्तन करावे. एकादशीच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन घालून व्रताचे पारण करावे. व्रत पारणाचा मुहूर्त 24 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2:30 ते संध्याकाळी 5 दरम्यान पारण करणे शुभ मानले जाते. वरुथिनी एकादशी सुरू होण्याचा वेळ 23 एप्रिल 2025 रोजी सकाळी 6:13 वाजता. व्रत समाप्तीचा वेळ 24 एप्रिल रोजी संध्याकाळी 4:02 वाजता. या वेळेत तुम्ही व्रताशी संबंधित सर्व पूजापाठ करू शकता. भगवान विष्णूची पूजा व व्रत केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. नियमांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही माहिती शास्त्रांवर आधारित आहे. गाय सेवा. उन्हाळ्यात गायींना पाणी पाजणे आणि हिवाळ्यात गूळ खाऊ घालणे हे फार पुण्याचं कार्य मानले जाते, विशेषतः वरुथिनी एकादशीच्या दिवशी. गायींबाबत काही संकेत शुभ व अशुभ मानले जातात. धावताना गाय जर धक्का मारून दूध सांडवते तर तो अपशकुन मानला जातो. पण यात्रेवर निघताना गाय आपल्या वासराला दूध पाजताना दिसली तर ती यात्रा यशस्वी मानली जाते. गायीचा आवाज किंवा तिचे रात्रीचं रंभणं शुभ मानले जाते. गायीशी गैरवर्तन करू नये. आजकाल गायींना राष्ट्रीय प्राणी मानण्याच्या चर्चा होत असल्या तरी दूध देणे बंद झाल्यावर अनेकजण त्यांना रस्त्यावर सोडून देतात. कुणी त्यांना काठी मारतो तर कुणी पाणी ओततो, यामुळे त्या आजारी पडून मरतात. शास्त्रांमध्ये गायींना माता मानले आहे. गायीला मारणे म्हणजे आईला मारल्यासारखे पाप आहे. अशा व्यक्तींना नरकात कष्ट भोगावे लागतात.
गौतम मुनी यांनी एकदा चुकून गायीला काठी मारली होती, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. या पापातून मुक्त होण्यासाठी त्यांना वर्षानुवर्षे तप करावे लागले होते. म्हणूनच वरुथिनी एकादशीच्या दिवशी गायींची सेवा करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. श्रीकृष्णाने या एकादशीच्याच दिवशी वृषभाच्या बैल रूपात आलेल्या वृद्धाश्रमातील राक्षसाचा वध केला होता. मुक्तीसाठी श्रीकृष्णाने सर्व तीर्थांनाच एका कुंडात बोलावले आणि त्या कुंडात स्नान करून पापमुक्त झाले. पाणी पीत असलेल्या गायीला हाकलणे हे फार मोठे पाप मानले जाते. जे लोक गायीला त्रास देतात ते पापाचे भागीदार होतात. पण जे लोक गायीची सेवा करतात त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते आणि पुढचा जन्म सुखसमृद्धीने परिपूर्ण होतो. आराम करत असलेल्या गायीला कधीही त्रास देऊ नये. प्रिय भक्तांनो, असं केल्याने पूर्वजन्मीचे जाणते अजाणते पाप नष्ट होतात आणि व्यक्तीस गोलोक म्हणजेच भगवान श्रीकृष्णांच्या लोकात स्थान मिळते. गायीला काठी मारणे किंवा तिच्यावर पाणी ओतून उठवणे हे फार मोठं पाप मानले जाते. असे करणाऱ्या व्यक्तीस पुढच्या जन्मात दुःख भोगावे लागते. शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की जे लोक गायीची सेवा करतात त्यांना जीवनात सर्व सुखसुविधा प्राप्त होतात. गायीच्या वासरांसाठी ठेवलेले दूध माणसाने घेऊ नये, पण काही लोक वासरासाठी ठेवलेलं दूधही काढून घेतात, जे की पाप मानले जाते. असे दूध पिणे किंवा काढणे अनुचित आहे. गाय आणि बैलाच्या पाठीवर बसणे शास्त्रांमध्ये महापाप म्हटले गेले आहे. असं करणाऱ्यांना नरकात कठोर कष्ट भोगावे लागतात. नंदीने स्वतःच्या इच्छेने भगवान शिवाची सवारी होणे स्वीकारले होते, त्यामुळे ते अपवाद आहे. शास्त्रांनुसार गायीचे दान फार पुण्यदायक मानले जाते, पण आजारपणाच्या किंवा म्हाताऱ्या गायीचे दान करणे टाळावे. कठोपनिषदातील कथेनुसार नचिकेताने आपल्या वडिलांनी म्हाताऱ्या गायी दान दिल्यावर त्याला आक्षेप घेतला होता. दूध देणाऱ्या आणि वासरासह गायीचे दान केल्याने महान पुण्य प्राप्त होते आणि स्वर्गात स्थान मिळते. सूर्य, चंद्र, मंगळ किंवा शुक्र यांची राहूसोबत युती झाल्यास पितृदोष तयार होतो. सूर्य वडिलांशी आणि मंगळ रक्ताशी संबंधित आहे. जर सूर्यावर शनी, राहू किंवा केतूची दृष्टी असेल किंवा मंगळाची राहू केतूसोबत युती असेल तर पितृदोष तयार होतो, ज्यामुळे जीवनात संघर्ष वाढतो. या दोषापासून मुक्तीसाठी रोज किंवा वरुथिनी एकादशीला गायीसाठी पोळी, गूळ किंवा चारा देणे फायदेशीर ठरते. प्रत्येक शुभ कार्यात गोमाता किंवा तिच्याशी संबंधित गोष्टींचा गोमूत्र, गोबर, दूध, तूप यांचा वापर अवश्य करावा, कारण यामुळे पुण्य मिळते. सनातन परंपरेनुसार ज्या घरात गाय असते तिथले वास्तू दोष आपोआप दूर होतात.
गायीच्या पाठीवरील कुबड हा बृहस्पती ग्रहाचा प्रतीक मानला जातो. यात्रेवर निघताना समोर गाय दिसणे किंवा ती आपल्या वासराला दूध पाजताना दिसणे हे शुभ संकेत मानले जातात. याचा अर्थ तुमची यात्रा यशस्वी होणार आहे. ज्या घरात गाय असते तिथले वास्तू दोष आपोआप नष्ट होतात. प्रिय भक्तांनो, रोज ताजी पोळी बनवा आणि ती शक्य तितक्या लवकर गायीस देण्याचा प्रयत्न करा. जर पोळी दुसऱ्या दिवशी दिली तर ती शिळी मानली जाते. गायीस कधीही शिळी पोळी देऊ नये. असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि कामांमध्ये अडथळे येतात. घरात दरिद्रता राहते आणि यश मिळत नाही. म्हणूनच रोज ताजी पोळी बनवून गायीस द्यावी. सडलेली गेलेली फळे किंवा भाजीपाला गायीस कधीच देऊ नये. जर काही खराब झालं असेल तर ते फेकून द्या, पण गायीस देऊ नका. असे केल्याने तुमचं नशीब प्रभावित होऊ शकते. तुम्ही पिठाचे 11 लहान गोळे बनवा, त्यावर हळद लावा आणि मग ती गायीस खाऊ घाला. प्रिय भक्तांनो, प्रत्येक गोळा गायीच्या चरणांमध्ये अर्पण करा आणि तिचे चरणस्पर्श करा. असं केल्याने तुमचं प्रत्येक कार्य सफल होते आणि जीवनात आनंद व समाधान येते. जे काही कठीण काळ चालू आहे तोही समाप्त होऊ शकतो. तुम्ही इच्छित असाल तर गायीची 1 किंवा 7 प्रदक्षिणा देखील करू शकता. जेव्हा गायीस पोळी देता तेव्हा त्यावर हळद किंवा थोडेसे तूप लावणे आवश्यक आहे. कोरडी पोळी अजिबात देऊ नका. फक्त कोरड्या पोळीऐवजी त्यावर काहीतरी लावूनच द्या. असं केल्याने शुभ फल मिळतात. मित्रांनो, या काही गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवणे गरजेचे आहे. प्रिय भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, माता लक्ष्मीचे प्रेम आशीर्वाद मिळावा असे वाटत असेल, तिचा तुमच्या घरात वास व्हावा आणि तिला प्रसन्न करावे असं वाटत असेल तर लवकरात लवकर हा व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, ही सर्व माहिती जनतेच्या हिताच्या दृष्टीने दिली जात आहे. ज्योतिषशास्त्र व धर्माशी संबंधित उपाय व सल्ले तुमच्या श्रद्धा व विश्वासावर अवलंबून असतात. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला योग्य सल्ला देणे हा आहे. या संदर्भात आम्ही कोणताही दावा करत नाही. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.